सर्वांना नमस्कार. मित्र हो, वाढलेला रक्तदाब म्हणजे बीपी कशा प्रकारे कमी करावा, काय करावं, काय करू नये, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, हे आज आपण पाहूया. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की रक्तदाब याचं महत्त्व अगोदर कळलं पाहिजे की ह्याला कंट्रोल करणं, नियंत्रणात ठेवणं किंवा नॉर्मल लेवलला ठेवणं का अत्यंत आवश्यक आहे. हा रक्तदाब म्हणजे काय असतं की जेव्हा रक्त आपल्या शरीरामध्ये पूर्ण वाहतं तेव्हा त्याचा जो प्रेशर त्या रक्तवाहिन्यांच्या वॉलवर येतो, ते जे आवरण असतं त्याच्यावर येतो, त्याला आपण दाब म्हणतो. हा रक्ताचा दाब आहे म्हणून त्याला रक्तदाब असं म्हणतो. तर हा नॉर्मली वरचा ज्याला सिस्टॉलिक म्हणतात तो 120 असतो आणि खालचा जो असतो रक्तदाब ज्याला डायस्टॉलिक म्हणतात तो 80च्या आसपास असतो. आता याच्यापेक्षा वाढला तर त्याला आपण Hypertension म्हणतो, म्हणजे वाढलेला रक्तदाब म्हणतो, आणि याच्यापेक्षा कमी झाला तर लो बीपी किंवा कमी झालेला रक्तदाब म्हणतो. तर ह्या दोन्ही गोष्टी नसल्या पाहिजेत. परंतु आता सध्या वाढलेल्या रक्तदाबाचे रुग्ण खूप आहेत, खूप संख्या वाढत आहे. प्रत्येक घरामध्ये एखाद दुसरा माणूस आहे रक्तदाब वाढलेला, आणि याचे जे दुष्परिणाम असतात वाढलेल्या रक्तदाबाचे हे अतिशय बेकार आहेत. जसं आपण म्हणतो की छुपा रुस्तुम किंवा पाठीमागून वार जसं म्हणतात, तसं शुगरची बिमारी जी डायबिटीस असते ते आणि रक्तदाब वाढलेला या दोन्हीचे एवढे दुष्परिणाम, एकही अवयव कुठला शरीरातला सुटत नाही ज्याच्यावर वाईट परिणाम होत नाही. म्हणजे प्रत्येक अवयवावर याचा दुष्परिणाम होत राहतो. या वाढलेल्या रक्तदाबाचा जास्त दुष्परिणाम होतो तो म्हणजे हृदयावर, कारण डायरेक्ट हृदय त्याच्याशी संबंधित आहे. हृदयाला तेवढ्या प्रेशरनं रक्त सगळ्या शरीराला पुरवावं लागतं आणि हृदय थकून जातं तशा वेळेला, त्याच्यावर खूप लोड येतो आणि हार्ट अटॅकची भीती जास्त असते अशा व्यक्तीला. म्हणून वाढलेला रक्तदाब हा कंट्रोल करणं, नियंत्रणात ठेवणं अतिशय आवश्यक असतं. तसंच डोळ्यासारखा नाजूक अवयव तिथंसुद्धा हायपरटेन्सिव्ह रेटिनोपॅथी म्हणतात, म्हणजे पाठीमागचा जो नाजूक थर लेअर असतो डोळ्यामधला, ज्याच्यामुळे आपल्याला सगळी दृष्टी असते, दिसतं सगळं आपणाला, त्याच्यावर सुद्धा वाईट परिणाम होतो आणि दृष्टी अंधुक व्हायला किंवा त्याचे दोष निर्माण व्हायला सुद्धा कारण होतं. तसंच किडनी, मूत्रपिंडावर सुद्धा याचा खूप बेकार परिणाम होतो आणि तिथं पण नेफ्रोपॅथी होते, किडनीचंही कार्य बिघडतं. म्हणजे अशा प्रकारे खूप अवयव सगळे ज्याच्यावर या वाढलेला रक्त, म्हणून काय केलं पाहिजे की रक्तदाब नियंत्रणात ठेवला पाहिजे. हा रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी आता काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे.
काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, या दोन मुद्द्याखाली आपण आज चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये काय खाल्लं पाहिजे, याच्यात सर्वात महत्त्वाचं आहे केळी. केळीमध्ये पोटॅशियम जास्त असतं आणि ज्या ज्या आहारामध्ये पोटॅशियम जास्त असतं असा आहार तुमचा रक्तदाब कंट्रोल करायला, नियंत्रणात ठेवण्यासाठी चांगला मदत करत असतो. तसंच बटाटे, याच्यामध्ये पण पोटॅशियम चांगलं असतं, म्हणजे हा आहार रक्तदाब कंट्रोल करण्यासाठी योग्य आहे. परंतु तुमचं वजन नाही वाढलेलं पाहिजे. जर वजन ऑलरेडीच वाढलं असेल तर त्या व्यक्तीला केळी पण चालणार नाही, जर साखर वाढलेली असेल तर त्यांना बटाटे पण चालणार नाही, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. तसंच बीटरूट्स, हे बीटरूट्स मात्र कुणालाही चालतात. हे याच्यामध्ये नायट्रेट्स असतात आणि हे नायट्रेट्स काय करतात, शरीरामध्ये गेल्यानंतर त्याच्यापासून नायट्रिक ऑक्साईड तयार होतं आणि नायट्रिक ऑक्साईड काय करतं, रक्तवाहिन्या अशा रिलॅक्स करतं, डायलेट करतं, मोठ्या होतात रक्तवाहिन्या आणि रक्तवाहिन्या मोठ्या झाल्या की मधून वाहणाऱ्या रक्ताला जास्त प्रेशर होत नाही, म्हणजे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्याकरता याचा मदत होते. तसंच टरबूज, या टरबूजमध्ये सुद्धा हे नायट्रिक ऑक्साईड चांगल्या प्रमाणात असतं आणि रक्तवाहिन्या याच्यामुळं डायलेट व्हायला याच्यासुद्धा चांगल्या प्रकारे फायदा होतो. तसंच ओट्स आणि स्प्राउट्स ज्याला म्हणतो आपण, म्हणजे ओट्स हे ज्याच्यामध्ये प्रथिने जास्त असतात, प्रोटीन जास्त असतात आणि प्रोटीन ज्या ज्या आहारामध्ये जास्त असतात तो जर आहार आपण घेतला तर त्याचं रूपांतर चरबीमध्ये होत नाही, ते कंटिन्यू सातत्यानं आपणाला ऊर्जा देत राहतं आणि आपली रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे तयार करतं, स्नायूची चांगल्या प्रकारे मजबूती होते, स्ट्रॉंग बॉडी बनते आणि त्याप्रमाणेच काय होतं की तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढते. तसंच जे मोड आलेले असतात ज्याला आपण स्प्राउट्स म्हणतो, ती मटकी असेल, मूग असेल, हरभरा असेल, शेंगदाणे असेल, मोड आलेले जे असतात याच्यानं सुद्धा प्रोटीन्स चांगल्या प्रकारे मिळतात. हे जिवंत प्रथिने आहेत, हे जिवंत आहार आहे, याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो, त्यांना रक्तदाब नियंत्रणात ठेवायला चांगली मदत होते. तसंच हिरव्या पालेभाज्या, या हिरव्या पालेभाज्यामध्ये डार्क कलरच्या ज्या असतात, गडद रंगाच्या, मेथी आहे, पालक आहे, अशा प्रकारच्या आणि वेगवेगळ्या रंगाच्या फळभाज्या आणि फळं याच्यामध्ये सुद्धा जीवनसत्व तर असतातच, अँटीऑक्सिडंट्स असतात, म्हणजे व्हिटॅमिन्स असतात, हे अँटीऑक्सिडंट आणि दुसरं म्हणजे खनिज आणि क्षारचं प्रमाण याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात असतं. त्यामुळं तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढायला चांगली मदत तर होतेच, परंतु रक्तदाब सुद्धा कंट्रोलमध्ये, नियंत्रणात ठेवायला चांगला फायदा होतो. तसंच लसूण आणि कांदा, लसूण काय करतं, रक्त पातळ ठेवायला मदत करतं, म्हणजे रक्ताच्या गाठी बनणार नाही. आणि कांदा हा काय करत असतो की त्याच्यातली जी खनिजं आहेत ती खनिजं, त्याच्यातले जे क्षार आहेत त्याच्यामुळं आपल्या शरीराला फायदा होतो आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवायला त्याचाही फायदा होत असतो. तसंच आंबवलेले पदार्थ जे असतात, आंबवलेले पदार्थ म्हणजे काय म्हणतो आपण, ताक आहे, दही आहे किंवा योगर्ट आहे, अशा प्रकारचे जे पदार्थ असतात हे आंबवलेले पदार्थ प्रीबायोटिक आणि प्रोबायोटिक म्हणून काम करतात आणि पोट साफ करायला चांगल्या प्रकारे मदत करतात. ज्या ज्या आहारामुळं पोट साफ होतं, म्हणजे चोथा असलेला आहार असेल, फायबरयुक्त ज्याला आपण म्हणतो, जर पोट साफ झालं तर त्या व्यक्तीचा सुद्धा रक्तदाब नियंत्रणात ठेवायला मदत होत असते. तसंच डाळिंब, डाळिंब हे फळ कसं आहे, आंबूस गोड फळ आहे आणि सगळ्यांना हे चालतं. याचा रक्त वाढण्यासाठी तर फायदा होतच होतो, परंतु रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा डाळिंब अत्यंत उपयोगी आहे. तसंच दालचिनी, दालचिनी थोड्या प्रमाणामध्ये जर तुम्ही नियमितपणानं आहारात घेतली तर तिच्यामुळं सुद्धा रक्तदाब नियंत्रणामध्ये राहतो. तसंच नट्स आहेत किंवा आपण ज्याला ड्रायफ्रुट्स म्हणतो, म्हणजे काजू आहे, बदाम आहे, अक्रोड आहे, हे अशा प्रकारचे जर आहारामध्ये थोडे थोडे घेतले तर त्याचाही फायदा चांगला होतो. याच्यापासून ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स मिळतात, कारण याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं फॅट असतं आणि हे आपल्या हृदयाला सुरक्षा द्यायचं काम करतं. तसंच काही बिया असतात ज्याला आपण सीड्स म्हणतो, भोपळ्याच्या बिया आहेत, टरबुजाच्या बिया आहेत किंवा चिया सीड्स आहेत, सूर्यफुलाच्या आहेत, याच्यामध्ये पण चांगल्या प्रकारे खनिजं असतात, चांगल्या प्रकारे प्रोटीन्स असतात आणि चांगले याच्यामध्ये फॅट पण आपल्याला मिळत असतं. हे अन्न पूर्ण अन्न म्हणून हे खाल्लं पाहिजे, त्यानंही रक्तदाब कंट्रोल होतो. तसंच आंबूस फळं जे असतात, आंबूस आणि थोडीशी गोड असलेली, या फळामध्ये व्हिटॅमिन सी चांगलं असतं आणि हे व्हिटॅमिन सी हे रोगप्रतिकार शक्ती तर चांगली करतं, परंतु आपल्या शरीरामधला स्टॅमिना चांगल्या प्रकारे वाढतं, रक्तवाहिन्यांची लवचिकता चांगल्या प्रकारे ठेवतं, इलॅस्टिसिटी ज्याला म्हणतो आपण ते चांगल्या प्रकारे ठेवतं आणि त्यामुळं रक्तदाब नियंत्रणात ठेवायला मदत होते. तसंच टोमॅटो आहे, गाजर आहे, काकडी आहे, याला जे आपण सलाड्स म्हणतो, हे सलाड्स जर आपण आहारामध्ये घेतले, याच्यामध्ये फायबर्स खूप असतात आणि हे फायबर पोटामध्ये गेल्यानंतर चांगल्या प्रकारे पचन होतात, त्याच्यापासून एनर्जी तर मिळतेच, परंतु त्याच्यामुळं पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते आणि याच्यामध्ये सगळ्या चांगल्या प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात, जीवनसत्वही असतात, तसंच क्षार असतात आणि खनिजसुद्धा असतात. या सगळ्याचा फायदा आपली हाडं मजबूत राहण्याकरता, सांधे मजबूत राहण्याकरता, मेंदूचं कार्य चांगलं, हृदयाचं कार्य चांगलं, किडनीचं कार्य, लिव्हरचं कार्य, सगळ्या शरीरासाठी हे अत्यंत उपयुक्त असतं. म्हणून अशा प्रकारचं हे आहारामध्ये समावेश केला पाहिजे. तसंच अंडे, अंड्याचा जो उकळलेल्या अंड्याचा वरचा पांढरा जो भाग असतो, हा पांढरा भाग हे प्रोटीनचं खूप चांगलं स्रोत आहे. याच्यातले जे प्रोटीन याला आपण कंप्लीट प्रोटीन सुद्धा म्हणू शकतो. म्हणून अंडे उकळल्यानंतर ते घेताना 2 अंड्याचा जर पांढरा भाग खाल्ला तर फक्त मधला एकाच अंड्याचा पिवळा भाग तुम्ही खाऊ शकता, तो खाल्लाच पाहिजे हे सुद्धा कंपल्सरी नाही. परंतु हे सगळं जेव्हा खायचं आहे आपल्याला, आपण जे आता वस्तू सगळ्या सांगितल्या, अन्नपदार्थ सांगितले, हे प्रमाणामध्येच खाल्ले पाहिजे, प्रमाणाच्या बाहेर नाही.
आता ही एक बाजू झाली की आपण काय खाल्लं पाहिजे. आता काय नाही खाल्लं पाहिजे याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे बघा की तंबाखूचा कुठलाही पदार्थ, कारण त्याच्यामध्ये जे निकोटीन असतं हे निकोटीन शरीरामध्ये गेलं की लगेच रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि आकुंचन पावल्या म्हणजे रक्तवाहिन्या लहान झाल्या की मधून वाहणाऱ्या रक्ताचा प्रेशर तेवढा वाढतो आणखी तुमचा रक्तदाब पुन्हा वाढतो, म्हणजे रक्तदाब नियंत्रणात राहणार नाही, उलट तो वाढत जाईल. म्हणून सिगारेट असेल, गुटखा असेल, तंबाखू असेल हे नाही घेतलं पाहिजे. तसंच अतिमद्यपान यानं सुद्धा कसं होतं की तात्पुरतं थोड्या वेळाकरता तुम्हाला रिलॅक्स वाटतं, परंतु नंतर त्याचा जो इफेक्ट येतो त्यानं पण रक्तदाब वाढत असतो. रक्तदाब कमी व्हायला अल्कोहोल मदत करत नाही कायमस्वरूपाची. दीर्घकालीन परिणाम जर पाहिला तर त्याच्यामुळं रक्तदाब कंट्रोलमध्ये येत नाही. तसंच जे गोड पदार्थ असतात त्या गोड पदार्थामुळं काय होतं की मध्ये गेल्यानंतर पोटामध्ये त्याच्यापासून जी कॅलरीज किंवा एनर्जी जी मिळते ती फक्त गरजेपुरती वापरली जाते आणि जी शिल्लक राहते तिचं चरबीमध्ये रूपांतर होतं आणि चरबीत रूपांतर झालं की चरबी साठून साठून मग त्या व्यक्तीला लठ्ठपणा यायला लागतो, वजन वाढायला लागतं आणि वजन वाढलं की मग त्याचा लोड हृदयावर येतो, मग त्या व्यक्तीला पुन्हा Blood pressure, रक्तदाब हा जास्त वाढत राहतो. म्हणून गोड पण नाही खाल्लं पाहिजे. तेलकट तुपकट जे म्हणतो ते सुद्धा कमीत कमी प्रमाण ठेवलं पाहिजे, कारण ते तर डायरेक्टच चरबी आहे, मध्ये गेल्यानंतर त्याची एकदम चरबी बनते आणि त्याच्या कॅलरीज ज्या असतात एका ग्रामला 9 किलो कॅलरीज असतात तेल आणि तुपाच्या, आणि साखरेच्या आणि प्रोटीनच्या एका ग्रामला फक्त 4 किलो कॅलरीज असतात. म्हणजे याच्यामुळं कमी कॅलरीजमध्ये आपल्याला आहार चांगल्या प्रकारचा भागला पाहिजे. तसंच मीठ कमीत कमी घेतलं पाहिजे, कारण मिठामध्ये एक पाणी पकडून ठेवायची ताकद असते आणि जर पाणी शरीरामध्ये जास्त पकडून ठेवलं, लघवीमधून ते जर निघून नाही गेलं तर पुन्हा ते व्हॉल्यूम शरीरामधलं वाढतं आणि त्याच्यानं पण रक्तदाब आणखी वाढत असतो. तसंच जे काही आपल्याकडे खारेमुरे किंवा चुरमुरे हे खाण्याची एक सतत सवय आहे की भूक लागली की ते थोडं खा, असा काहीतरी एक अंधश्रद्धा आहे किंवा एक समज आहे की ते खाल्लं म्हणजे त्यात कॅलरीज कमी असावं, ते भाताचंच दुसरं स्वरूप आहे, त्याच्यामध्ये काही कुठले असे न्यूट्रिएंट घटक किंवा चांगले असे घटक नाहीत त्याच्यामध्ये, म्हणून ते सुद्धा नाही खाल्लं पाहिजे. तसंच चहा किंवा कॉफी याचं प्रमाण जास्त नाही केलं पाहिजे. एखाद्या दुसऱ्या वेळेला दिवसाकाठी तुम्ही घेऊ शकता, जास्त प्रमाण घेतलं तर त्यानुसार रक्तदाब वाढतो. तसंच फळं खाणं हे आपण चांगलं आहे हे सांगितलं, परंतु फळांचे ज्यूस करणं, त्याच्यामध्ये साखर मिसळणं, त्याच्यामध्ये दूध टाकणं, अशा प्रकारचे जर बनवून जर फळाचा ज्यूस तर त्याच्यानं सुद्धा कॅलरीज वाढतात आणि पुन्हा रक्तदाब वाढायला मदत होते. म्हणून फळांचे ज्यूस करून नाही घेतले पाहिजे, अख्खी फळं तशीच खाल्ली पाहिजे. तसंच मांसाहार, मांसाहार करायचा असेल तर त्याच्यामध्ये फक्त मासे अलाउड आहेत, फिश, त्याच्यातले फॅटी फिश. नाहीतर जे चिकन असतं किंवा मटन असतं, विशेषतः रेड मीट, हे चांगलं नाही, त्याच्यानं रक्तदाब वाढतो, म्हणून ते नाही खाल्लं पाहिजे. तसंच फास्ट फूड किंवा जंक फूड जे आपण म्हणतो, म्हणजे काय, डब्बा बंद, पाकिट बंद साठवलेलं जे असतं, तयार करून ठेवलेलं असतं, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तेल, साखर, मीठ वापरलेलं असतं. ते तेल कुठल्या क्वालिटीचं, कशा प्रकारचं वापरलेलं असतं आपल्याला काहीच माहीत नसतं, म्हणून त्याचा दुष्परिणाम शरीरावर होत असतो, पण म्हणून ते सुद्धा नाही घेतलं पाहिजे. तर हे जे पदार्थ आपण सांगितले ते खाण्या टाळले पाहिजेत, म्हणजे रक्तदाब नियंत्रणाला मदत होईल. म्हणजे आता आपण पाहिलं काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे हे पाहिलं. आता आपण पाहूया काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, काय करावं, काय करू नये. रक्तदाब वाढण्याच्या याच्यातलं जे मुख्य कारण असतं त्याच्यामध्ये तुमच्या ज्या लाईफस्टाईल असतात, दैनंदिनी जी असते तुमची, ही महत्त्वाची कारणीभूत असते. तुमच्या ज्या सवयी असतात, तुम्ही कोणत्या वेळेला काय करता, काय तुमच्या विचार कसे आहेत डोक्यातले, तुम्ही कोणती पद्धत वापरता, सवयी कशा आहेत, याच्यावर ते जास्त अवलंबून असतं. म्हणून लाईफस्टाईल चांगल्या प्रकारची बदलली पाहिजे, चांगल्या प्रकारची केली पाहिजे. तुमच्या सवयी, तुमच्या दैनंदिनी जे आहे ते चांगल्या प्रकारची, आणि त्याच्यामध्ये व्यायामाचा समावेश केला पाहिजे. नियमित व्यायाम करणं अतिशय आवश्यक आहे रक्तदाब कंट्रोल करण्यासाठी. तसंच पुरेशी झोप घेणं म्हणजे मनाची शांतता, मानसिकता चांगल्या प्रकारे राहायला मदत होते आणि बॉडीमध्ये जे काय दिवसभराच्या धावपळीनं जे काही झीज झालेली असते ती भरून काढायला पण झोप ही चांगल्या प्रकारे मदत करते. रिएनर्जाईज करायला झोपेसारखं दुसरं कोणतंच औषध कामाला येत नाही. तसंच वजन नियंत्रणामध्ये ठेवलं पाहिजे. ज्याला रक्तदाब कंट्रोल करायचा आहे त्याचं वजन वाढलेलं असेल तर रक्तदाब कंट्रोल होणं खूप अवघड जातं, म्हणून वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे. तसंच जर शुगरची बिमारी किंवा मधुमेह, डायबिटीस असेल तर साखर कंट्रोलमध्ये ठेवली पाहिजे, नियंत्रणामध्ये ठेवली पाहिजे. तसंच जेवण वेळेवर केलं पाहिजे. थोडं थोडं जेवा, दोनदा नाही तीनदा, तीन वेळेला जेवा, पण थोडं थोडंसं जेवा, वेळेवर जेवा. दोन जेवणामध्ये कमीत कमी 6 तासाचं अंतर ठेवून जेवा. तसंच पाणी पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे. पाणी पुरेशा प्रमाणात पिणं हे अतिशय आवश्यक गोष्ट आहे, कारण विषारी घटक शरीरातून तेव्हाच निघून जातील जर भरपूर प्रमाणामध्ये लघवी झाली तर. म्हणजे द्रवरूपामधले जे विषारी घटक आहेत ते निघून जातील त्याच्यामध्ये, आणि जर पाणी कमी पिलं तर मग लघवी जास्त होणार नाही आणि विषारी घटक शरीरात साठून राहतील, त्यानं रक्तदाब पुन्हा वाढेल. म्हणून पाणी पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे. तसंच तुम्ही अधूनमधून तुमची नियमितपणानं चेकअप केलं पाहिजे, डॉक्टरकडे गेलं पाहिजे, चेकअप केलं पाहिजे, रक्तदाब पाहिला पाहिजे आणि त्याप्रमाणे जे काही डॉक्टर नियम सांगतील, जे काही तुम्हाला गोळ्या औषधं सुरू करतील, समजा तुमचा रक्तदाब वाढलेला निघाला आणि त्यांनी जर काही गोळ्या दिल्या तर त्या गोळ्या पूर्ण नियमाप्रमाणे घेणं अतिशय आवश्यक आहे.
त्या गोळ्या घ्यायच्या अजिबात नाही टाळलं पाहिजे किंवा स्वतःच्या मनानं डोस कमी जास्त पण नाही केलं पाहिजे किंवा स्वतःच्या इच्छेनं त्या गोळ्या बंद पण नाही केल्या पाहिजे. हे अतिशय आवश्यक गोष्ट आहे. त्याचा फॉलोअप नियमितपणाने केला पाहिजे. त्यांनी जेव्हा बोलावतात तेव्हा गेलं पाहिजे, कारण रक्तदाबासारखा इतका वाईट किंवा घातक आजार तुम्हाला हार्ट अटॅक यायला दुसरा कुठलाच कारणीभूत होत नाही. म्हणून याला चांगल्या प्रकारे कंट्रोल केलं पाहिजे. त्यासाठी हा फॉलोअप करणं, औषध पाणी नियमित घेणं, हे सगळ्या नियम जे सांगितले आपण ते पाळले पाहिजे. तसंच ताणतणाव टाळला पाहिजे, चांगल्या प्रकारे हाताळायला ताणतणाव शिकलं पाहिजे. त्यासाठी मेडिटेशन नियमितपणानं दररोज 10 मिनिट तरी ध्यान केलं पाहिजे. तुमच्या श्वासाकडे लक्ष दिलं पाहिजे, खोल खोल श्वास घेतला पाहिजे. त्याच्याने मानसिकता चांगल्या प्रकारे राहत असते. आणि तुमची मानसिकता आणखी चांगली ठेवण्यासाठी म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनिवडी, तुमच्या ज्या हॉबीज आहेत, तुमचे जे छंद आहेत ते जोपासा. तुम्हाला ज्याच्यामध्ये तुमची पॅशन आहे, तुम्हाला जे आवडतंय अशा प्रकारच्या क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं काम चांगल्या प्रकारे करा. तेच क्षेत्र तुमचं व्यवसायाचं पण बनू शकतं आणि त्याच्यातून तुम्हाला अर्निंगसुद्धा होऊ शकते. त्या क्षेत्रातली लर्निंग जास्त केली तर अर्निंग पण वाढू शकते. आणि अशा प्रकारे तुम्हाला आवडणारं काम करू लागतं, त्याचा ताणतणाव तुमच्या डोक्यावर येणार नाही. अशा प्रकारे जर हे सगळे नियम आता जे आपण सांगितलं की काय खावं, काय खाऊ नये, तसंच काय करावं आणि काय करू नये, हे सगळं जर आपण नियमितपणानं पाळलं तर या सगळ्यांचा मिळून जो परिणाम होत असतो, या परिणामानं वाढलेला रक्तदाब कमी करण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत होत असते. तो रक्तदाब नियंत्रणामध्ये नॉर्मल लेवलला राहण्यासाठी चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. म्हणून हे सगळे नियम पाळूया. हा जो घातक आजार आहे हा खूप दुष्ट, हार्ट अटॅकसाठी तर नंबर 1चा शत्रू आहे वाढलेला रक्तदाब. म्हणून त्याला नियंत्रणात ठेवलं पाहिजे, म्हणून त्याला कमी प्रमाण केलं पाहिजे त्याचे किंवा कमी लेवलला राहील याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हे सगळे नियम पाळूया, आपला आपला रक्तदाब नियंत्रणात ठेवूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.